घ्या गती घ्या. सुटला चौदा सुटला आणि चौदा मध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होत आहे चौदाव्या गटामध्ये गट पास. आड्याल्या कडेला दोघांच्या सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि गोळीचं निर्वाद वर्चस्व. घ्या पंधरा लावून घ्या. घ्या आत्ताचा निकाल चौदाचा पंच. ऐका की ह्या तेरा चौदाचा निकाल द्या. चौदाचा निकाल झाला की पंधरा सुटू द्या. ते पाच गट खाली जाताना.